बोलवलं कशासाठी? या व्यक्तीने मोदीजींना साडी नेसवली होती आणि तो पोस्टर त्यांनी त्यांच्या फेसबुकला आणि व्हॉट्सअपला ठेवला होता. त्यासाठी आम्ही यांना साडी नेसवून आणि सत्कार करतो.
भारतीय जनता पार्टीचा.
डोंबिवलीतील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Mama उर्फ Prakash Pagare यांना भर रस्त्यात साडी नेसवल्याचा प्रकार घडलाय.
मला बोलवलं कशासाठी?
डोंबिवलीतील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी Prakash Pagare यांना भर रस्त्यात भरजरी शालू नेसवल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. मात्र नेमकं घडलं काय, या संपूर्ण प्रकरणाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साडी नेसवलेला एक आक्षेपार्ह फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. Prakash Pagare यांनी हा फोटो फॉरवर्ड केला आणि यावरूनच भाजपा पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त करत त्यांना मंगळवारी सकाळी थेट मानपाडा रस्त्यावर गाठलं आणि भर रस्त्यात शालू नेसवला. याचाच व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. Prakash Pagare हे डोंबिवलीत राहतात. ते सकाळच्या वेळेत Dombivali पूर्वेतील मानपाडा रस्ता भागात असतात अशी गुप्त माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष नंदू परब यांना मिळाली होती. त्यानुसार मंगळवारी सकाळी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी Prakash Pagare यांना गाठलं आणि हा सर्व प्रकार घडला. या संपूर्ण प्रकरणी आता Prakash Pagare यांनी प्रतिक्रिया दिली असून ते भाजपा पदाधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार आहेत. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी आपल्याशी गैरवर्तन केलं, त्यावेळी आपल्याशी संभाषण करताना जातीवाचक शब्दांचा वापर केला गेला आणि त्यामुळे जातीचा उल्लेख करून आपल्यासह बहुजन समाजाचा अपमान भाजपच्या डोंबिवलीतील पदाधिकाऱ्यांनी केलाय. त्यामुळे आपल्याबरोबर गैरवर्तन करणाऱ्या भाजपा पदाधिकाऱ्यांवर अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानं आपण पोलीस ठाण्यात तक्रार करणार आहोत अशी माहिती डोंबिवलीतील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Prakash Pagare यांनी माध्यमांना दिली. घडलेल्या संपूर्ण प्रकारावर बोलताना Prakash Pagare म्हणाले की सोशल मीडियावर मोदींचा आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाला होता, तो आपण पुढे पाठवला. त्यानंतर आपल्याला सोमवारी भाजपचे पदाधिकारी संदीप माळी यांच्या मोबाईलवरून सुरेश पाटील बोलतो, एका इमारतीचं काम आहे असं बोलून भेटीची वेळ मागितली. आपण त्यांना मंगळवारी सकाळी भेटू असं सांगितलं. मंगळवारी सकाळी आपण मुलासह डोळे दाखवण्यासाठी नेत्र रुग्णालयात गेलो होतो. त्यावेळी पुन्हा संदीप माळी यांनी फोन करत कुठे आहात अशी विचारणा केली, तेव्हा आपण नेत्र रुग्णालयात आहोत असं सांगितलं. तोपर्यंत माळी आणि त्यांचे सहकारी रुग्णालयाच्या बाहेर आले. मी बाहेर पडताच त्यांनी पकडून मला साडी नेसवली.
आपण त्यांना करत असलेला प्रकार योग्य नसल्याचं सांगितलं. आपल्याशी गैरवर्तन करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, असा इशाराही पगारे यांनी दिलाय. दरम्यान या प्रकारावर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनीही प्रतिक्रिया दिली होती की भाजपाचे पंतप्रधानच काय तर भाजपच्या कोणत्याही नेत्याची कोणीही समाज माध्यमांमध्ये बदनामी केली तर त्याला त्यांच्याच भाषेमध्ये पदाधिकारी प्रत्युत्तर देतील. त्यामुळे आम्ही प्रकाश पगारे यांना भर रस्त्यात शालू नेसवला, अशी प्रतिक्रिया भाजपा जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी दिली. दरम्यान या संपूर्ण प्रकारामुळे डोंबिवलीतील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या संदर्भात पुढे काय घडामोडी घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
गाडी नीट नीट नीट. पण मारत नाही आम्ही, काय नाही करत, चालू आहे.
महाराष्ट्र
थोडी काय पण
वरती
या व्यक्तीने मोदीजींना साडी नेसवली होती आणि तो पोस्टर त्यांनी स्वतःच्या फेसबुकला आणि व्हॉट्सअपला ठेवला होता.
राजकीय वर्तुळातील असेच अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.